जय भीम. मी Raju Padwal. आपण पाहतात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती क्रांती क्रांतिस्फूर्ती माता रमाई यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आपण जे आज वेळ दिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, अभिनंदन, धन्यवाद. मित्र हो, आज आपण ज्यांच्या सोबत आहोत ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतले बाबासाहेबांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी बळवंतराव वराळे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत वराळे, त्यांच्या पत्नी आणि त्यांची तिसरी पिढी त्यांचा मुलगा ॲडव्होकेट राहुल वराळे यांच्यासोबत आहोत. आपण जाणून घेणार आहोत की क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे या जगात जगामध्ये मानव कल्याण सांस्कृतिक प्रवर्तनाची क्रांतिकारी चळवळ उभी केली, त्या चळवळीचं प्रेरणा स्रोत असणारी क्रांतिस्फूर्ती माता रमाई आणि डॉक्टर वराळे किंवा बळवंतराव वराळे यांचे जे कुटुंबीय आहेत, या कुटुंबियांचे जवळपास तीन पिढी संबंध आंबेडकरी चळवळीशी आहेत आणि आजही ते राजगृहाशी त्याच पद्धतीनं, तेवढ्याच स्नेहानं, तेवढ्याच मैत्रीनं, तेवढ्याच ऋणानुबंधानं टिकून आहेत. यामागची गमक काय आहेत, नक्की आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांनी कशा पद्धतीने योगदान दिलं? बळवंतराव वराळे, त्यांच्या पत्नी राधाबाई वराळे, त्यांच्यानंतर त्यांची दुसरी पिढी डॉक्टर श्रीकांत वराळे, त्यांच्या पत्नी आणि त्यांची तिसरी पिढी ॲडव्होकेट राहुल वराळे, त्यांची मुलगी डॉक्टर प्राध्यापिका यशोधराताई वराळे, ही सगळी पिढी जी आंबेडकरी चळवळीमध्ये आजही त्याच एकनिष्ठ पद्धतीनं काम करते, त्यामागचं गमक काय, त्यामागची प्रेरणा काय, या कुटुंबाचं आणि क्रांतिस्फूर्ती माता रमाईचं नातेसंबंध कसे होते, त्यामागची प्रेरणा काय, रमाई आणि वराळे कुटुंबीय हे कितपत त्यांच्याशी एकरूप झालेले होते, हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी मी प्रथमतः वराळे कुटुंबियांचे मनपूर्वक स्वागत करतो. पहिला प्रश्न असा आहे सर की आपले वडील आदरणीय बळवंतराव वराळे आणि आपली आई आदरणीय राधाबाई वराळे यांनी रमाईच्या सोबत त्यांच्या कुटुंबानंतर जो जास्त वेळ घालवला तो रमाईना आपल्या कुटुंबासोबत. तर रमाई आणि वराळे कुटुंबीय यांचे एकंदरीत जे काय स्नेहानुबंधाचे नातं होतं, त्या नात्याविषयी आपण काय सांगाल का आम्हाला?
माझे वडील बळवंतराव वराळे यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धारवाडच्या वसतिगृहामध्ये सुपरिटेंडंट म्हणून नेमणूक केली, त्यावेळेला बाबासाहेब एकोणीसशे बत्तीस साली राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी जात असताना रमाईची प्रकृती बरोबर नव्हती, म्हणून हवा पालटासाठी रमाईना धारवाडला घेऊन जायचं का धारवाडला पाठवायचं की नाही या संदर्भात बाबासाहेबांची आणि वडिलांची चर्चा झाली आणि रमाईने होकार दिल्यानंतर वडील आंबेडकर कुटुंबियासह धारवाडला रमाईना घेऊन आले. आल्यानंतर तिथे औषध औषधोपचार वगैरे सगळा, हवापालट वगैरे सगळं हे सुरू झालं. आणि आपल्याला कल्पना पुस बऱ्याच पुस्तकामध्ये सुद्धा आलेलं आहे की रमाईनी कशा तऱ्हेनं हॉस्टेल वसतिगृहाला मदत केली वगैरे. आणि फार मोठ्या कष्टानं बाबासाहेबांनी ते वसतिगृह सुरू केलं होतं. काही धनिक लोकांचा बाबासाहेबांना पाठिंबा मिळाला, परंतु कधी कधी ग्रँट यायची नाही यायची. आणि बाबासाहेब इंग्लंडला गेल्यानंतर मध्येच ग्रँट बंद झाली आणि असा प्रसंग ओढवला की विद्यार्थ्यांची उपासमार व्हायला लागली. मग हे बाबा आई रमाई तिथे असल्यामुळं माझ्या वडिलांची चिंता बघून त्यांना वाटलं की वडील मास वडिलांना मास्तर म्हणायच्या रमाई, मास्तर हे असं कसं काय, हां आपण का चिंतेत आहात?
मास्तर म्हणायचे, बरोबर. मास्तर याच नावाने ते जास्त प्रसिद्ध होते. हो,
तर ते वडिलांनी सांगितलं की असं असं ग्रँट नाही मिळाली आणि आर्थिक विवंचनेत आहे, चाललंय, आम्ही खटपट करतोय. नाही म्हणाले, मुलांची हेळसांड होता कामा नये, बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते माझंही कार्य आहे, हां, आणि त्यांना हातभार लावणं हे माझं परम कर्तव्य आहे आणि माझ्याकडे ज्या सोन्याच्या बांगड्या आहेत मी वसतिगृहाच्या मुलांच्या उदरनिर्वाहासाठी मी द्यायला तयार आहे आणि ते आपण स्वीकारा, गहाण ठेवून बाबासाहेब आल्यानंतर आपण सोडून घेता येतील.
बरोबर.
वडील त्यावेळेला नको नको म्हणत होते, कारण आईसाहेबांचे दागिने घेणं वडिलांच्या जेवावं त्याला आईचे पण जेवावं, पण वडिलांच्याकडे सुद्धा तशी ऐपत नव्हती वडिलांची पण आर्थिक, हां, आणि पर्यायी नव्हता, त्यामुळे त्यांना ते स्वीकारणं भाग पडलं.
आई साहेबांचे, त्यांना आई साहेब म्हणायचे त्यावेळेला. बरोबर. पर्यायच नव्हता काही त्यावेळेला. बरोबर.
बांगड्या गहाण ठेवून मुलांची गरज भागवली, वसतिगृह पुन्हा सुरू झालं. अशा तऱ्हेनं जे योगदान आईसाहेबांचं आहे हां ते फार मोठं योगदान आहे. आणि स्वतःचे दागिने देऊन मुलांच्या बाबासाहेबांनी स्वीकारलेल्या महत्कार्याला जेवढी प्रे प्रोत्साहन देता येईल तेवढं आईसाहेबांनी मोठं कार्य केलेलं आहे. बाबासाहेबांच्या कार्यामध्ये आईसाहेबांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही.
प्रश्न. मी आईंकडे जातो. तुमच्या सासूबाईंनी जे काही योगदान दिलं त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
बोल.
आंबेडकरी चळवळीमध्ये एकंदरीत जे काही योगदान दिलं त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
अभिमान अभिमान.
मला भयंकर त्याचा अभिमान वाटतो. ज्या वेळेला माझं लग्न ठरलं त्यावेळेलाच मला ही सगळी माहिती कानावर आली होती, त्यामुळे त्यावेळेलाच मी खूप खुश झाले.
वडील वडील हे होते.
आणि वडिलांची पण यांच्या वडिलांची पण माहिती, बाबासाहेबांचे जवळचे वगैरे या घराण्याबद्दल चांगली बा अशी माहिती मिळत होती मला. त्यामुळं त्याच्यानंतर मग मी लग्न करून इकडे आले.
वडिलांचे पण
सगळ्यांच्या
आनंद झाला त्यावेळेला?
संबंध वडिलांचे पण संबंध सांगा.
त्यावेळेला खूप आनंद झाला. आणि त्यामुळं माझ्या वडिलांचे पण तसे बाबासाहेबांचे थोडे बहुत संबंध होते,
तिथं फोटो आहे
हो, येणार आहे मी तिकडे.
फोटो आहे. हां, तर मग त्यामुळे मलाही खूप आनंद झाला. बाकी मी काही न विचार करता मग मी मॅरेज करून इकडे आले.
एकंदरीत रमाईचं किती किती वेळ रमाई आपल्याकडे राहिलेल्या होत्या?
रमाई जवळ आठ दहा दिवस या ठिकाणी निपाणीला होत्या.
हा,
त्यानंतर मग औरंगाबादला गेले, ह्याला हैदराबाद आपल्या धारवाडला गेले
धारवाडला
धारवाडला. म्हणजे निपाणीला पहिल्या अर्धा दिवस रमाई इथे होत्या.
होत्या होत्या आधी त्यांची वसतिगृहात तिथं डाक बंगल्यात व्यवस्था केली होती, पण तो डाक बंगल्यात न राहता रमाई आमच्या झोपडीत राहायला आल्या.
ओके. अच्छा. हो.
हा, मग त्यावेळेस याच्या आधी सुद्धा ते आता पडले, सगळी पडझड झालेली आहे, म्हणजे न पाहण्यासारखी न पाहण्यासारखी आहे आता ती.
हम्म हम्म हम्म. ती झोपडी आता आहे अजून? नाही, पण काही अवशेष असतील ना तिचे?
काय हा नाही, काय काहीच नाही आता, आता काही नाही, गेले तर डिमॉलिश केले सगळे.
काहीच नाही तिचे. ओके. डिमॉलिश केली.
हा,
मग त्यानंतर रमाई इथून निपाणीहून चार आठ दिवसानंतर रमाई पुन्हा धारवाडला गेल्या.
धारवाडला गेले. हा, धारवाडला जवळजवळ दोन वर्ष तरी होते, दोन वर्ष रमाई होत्या.
धारवाडला किती वेळ होत्या? दोन वर्ष रमाई धारवाडला येऊन जाऊन होत्या
नाही, तिथेच होत्या सलग सलग दोन वर्ष
सलग दोन वर्ष.
आई होते
सॅनिटरी मध्ये होत्या.
ओके.
आणि त्यांच्या भाऊजाई, त्यांचे भाऊ हे सुद्धा हा येऊन जाऊन होते, मुकुंदराव, यशवंतराव.
अच्छा, येऊन जाऊन होते. तुमचे वडील आणि बाबासाहेब यांचे संबंध कसे होते चळवळीमध्ये?
हम्म हम्म
जे आम्ही पुस्तकात तर वाचलेलंच आहे, पुस्तकात वाचलेलं आहे, पण आम्ही प्रत्यक्ष आता वराळे कुटुंबियांशी बोलतोय.
हा, ते पुस्तकाच्या ह्याच्यात हो ते नाही, त्यांची वडिलांची भेट झाली ह्याला
हा हा,
सर्किट हाऊसला कोल्हापूरच्या.
ओके. कोल्हापूरच्या बाबासाहेबांचे आणि वराळे यांचे.
ते सर्व्हिस हा बघायसाठी म्हणून बाबासाहेब आलेत म्हणून समजल्यानंतर गेले भेटायला.
हम्म. हा.
बाबासाहेब पुस्तक वाचत होते, ते बघितले.
हम्म, हम्म,
तर काय काम आहे? नाही, भेटायला आलोय, तुमचं दर्शन घ्यायचं नाही. तू काय करतोस? कॉलेजमध्ये शिकतो.
हम्म.
कुठे? राजाराम कॉलेजमध्ये इंटरमिजिएटला आहे. मग तुम्ही आपण आलात म्हणून मी आपल्या भेटीसाठी आलो. आणि आता माझी तशी घरची परिस्थिती हलाखीची आहे, त्यामुळे काहीतरी सर्व्हिस करावी, नोकरी करावी. आणि फौजदारीच्या जागा आहेत, त्या मिळाल्या तर बरोबर अशा दृष्टीने त्यांनी हे केलं होतं. पण शेवटी बाबासाहेब म्हणाले, आताच मी तुला काय सांगू शकत नाही, तू मला नंतर भेट, मग मी तुला योग्य वेळ येईल त्यावेळेस सांगतो. अशी झाली पहिली मुलाखत.
आपली आई राधाबाई वराळे आणि रमाई ह्या जणू मायलेकी सारख्याच राहत होत्या, बरोबर आहे?
हो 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 हो.
त्याविषयी काय माहिती सांगाल तुम्ही?
नाही, असं म्हणजे माझ्या पण ऐकिवातच आहे, कारण मी सुद्धा काय पाहिलेलं नाही.
नाही, म्हणजे तुम्हाला काही माहिती ऐकीव असेल.
हा हा तेच की वसतिगृहात राहत होते.
हा,
वसतिगृहात धारवाडलं होतं, दुमजली वसतिगृह होतं.
हम्म,
वरच्या मजल्यावरती विद्यार्थी राहायचे, खालच्या मजल्यावरती माझे आई वडील.
ओके,
माझ्या आई वडिलाचं नुकतंच लग्न झालेलं होतं. आई वयानं लहानच होती वडिलांच्या पेक्षा बरेच, आणि त्यामुळे तिला संसाराची वगैरे किंवा हे असे हे नव्हती जबाबदारी वगैरे विशेषतः नव्हती.
माहिती नाही, जबाबदारी वगैरे.
आणि आईसाहेब गेल्यानंतर ती फाफावून गेली होती.
हा,
आणि अशा परिस्थितीत तरी तिनं आईसाहेबांनी तिला सावरलं भरपूर.
सगळं अगदी लेकीसारखं शिकवलं.
हा, लेकीसारखं सांगितलं, स्वयंपाक कसा करावा, काय करावं, कसं वागावं, काय नाही, कसं नीटनेटके राहावं.
हा, स्वयंपाक, बरोबर. म्हणजे एकंदरीत रमाई आणि
रमाईचे संस्कार भरपूर माझ्या आईवरती झाले.
आईवरती झाले आणि खरोखर अगदी म्हणजे पोटच्या लेकीसारखं शिकवलं त्यांनी त्याला.
अगदी मुलीसारखं त्यांनी हे केलं माझ्या.
हो, कारण ज्या वेळेला पुस्तकात हे येतं त्यापेक्षा म्हटलं तुमच्या तोंडून ऐकणं आणि त्यावर शिक्कामोर्तब होणं हे महत्वाचं आहे.
हा, हो. हा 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 हा
मी तुमच्या तिसऱ्या पिढीकडे जातो, ऍडव्होकेट राहुल वराळेंकडे.
हा.
एकंदरीत या दोन पिढीनंतर तिसऱ्या पिढीचं नेतृत्व आंबेडकरी या संस्काराचं, आंबेडकरी चळवळीचं तुम्ही करताय. हा सगळा वारसा जो हस्तांतरित तुमच्याकडे झालेला आहे, या हस्तांतरित झालेल्या वारशानंतर तुम्हाला काय वाटतं आंबेडकरी चळवळीविषयी?
अं, सर्वप्रथम सर मला या बळवंतराव वराळे कुटुंबियाशी तर तो एक मी एक भाग आहे त्याचा मला सारखा अभिमान वाटतो सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या अभिमानाबरोबरच की बळवंतराव वराळेंनी माझे म्हणजे माझा आजोबा यांनी बाबासाहेबांच्या सहवासात आल्यामुळे जे काही कार्य केलं तर ते कार्य इतकं अगाध आणि अ, अफाट आहे सर. तर त्या कार्याची जी तिथंपर्यंत आम्ही त्या ह्याला अ, पुढं त्या कार्याचा कुठंतरी खारीचा वाटा सुद्धा उचलू की नाही असं आम्हाला ती जबाबदारी आमच्यावरती आलेली आहे सर. आणि त्यामुळं जे आजोबांनी बाबासाहेबांच्या सहवासात आल्यामुळं कार्य केलं तर त्या कार्याला आम्ही न्याय देऊ की नाही अं, त्या पद्धतीनं म्हणजे खूप मोठी जबाबदारी आमच्यावरती आलेली आहे. तर अं, ती जबाबदारी आम्ही अं, आम निश्चितच पार पाडण्याचा प्रयत्न करू आणि ज्या आजोबांनी आमच्या बाबासाहेबांच्या सोबत कार्य केलं त्या कार्याचं प्रेरणा घेऊन आम्ही
पुढे काम नेऊ.
पुढे काम करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला त्या त्यांच्या कार्याला पुढे चालना देण्याचं व त्याला न्याय देण्याचा निश्चित प्रयत्न करू, जितका आमच्याकडून होईल.
अजून
मी असं ऐकलंय सर की म्हणजे परवाच्या दिवशीच मी ताईंकडे गेलेलो, त्यावेळेला लक्षात आलं, म्हणजे ताईंनी सांगितलं की अं, तुमच्या वडिलांचं लग्न बाबासाहेबांच्याच अं, उपस्थितीत झालं.
नाही नाही नाही
मग कडोलकर
कडोलकर माझे वडील.
तुमचे वडील म्हणजे तुमचं लग्न, हा अच्छा, तुम अलीकडे झालं कधी?
हे ते हा हा आमचं बाबासाहेबांची उपस्थित आहे. अलीकडे झालं आमचं लग्न. हा, आमचं लग्न त्र्याहत्तर साली झालं बाबा,
पन्नास वर्ष झाले, पन्नास वर्ष झाले.
त्र्याहत्तर ला, पन्नास वर्ष झाली.
आता पन्नास वर्ष होतात.
अच्छा, कडोलकर तुमचे वडील ते एकोणीसशे एकोणचाळीस ला हे होते,
हा
ते फोटो आहे.
मॅजेस्टिक होते ना, ते जज होते इकडे, हा चाळीसचा.
हा जज होते. हा, ते चाळीसचा फोटो आहे तो, एकोणीसशे चाळीसचा.
कारण ताईंनी मला सांगितला तो संदर्भ.
हा हा हो हो हो.
आणि ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये इंदिरा गांधी आल्या मिलिंद कॉलेजच्या पायाभरणी संदर्भात, बरोबर आहे, त्यावेळेला तुमच्या वडिलांनी त्यांचं स्वागत केलं, चेअरमन होते त्यावेळेचे, बरोबर आहे.
हो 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 आल्या. हा, त्यावेळेला होतो, स्वागत केलं. चेअरमन होते वडील. हो
त्यावेळेची काय माहिती आहे तुमच्याकडे?
होय, मुख्यमंत्री त्यावेळेला शंकरराव चव्हाण होते आणि झकेरिया पालकमंत्री होते जिल्ह्याचे, रफिक झकेरिया म्हणून.
ओके ओके, रफिक झकेरिया, हा
आणि फार मोठा कार्यक्रम तो त्यावेळेला झाला औरंगाबादला.
हम्म
आणि इंदिरा गांधीच्या हस्ते आंबेडकर कॉलेज ऑफ लॉ आहे ना, त्या कॉलेजचं
हम्म उद्घाटन झालं, पायाभरणी.
पायाभरणी समारंभ पायाभरणी समारंभ झालं.
ओके
आणि त्यावेळेला प्राचार्य doctor D N Sadashiv ते म्हणून प्रा ते प्राचार्य म्हणून होते.
okay हम्म
आता ते कुर्ल्याला राहतात.
हो, डी एन संदाशिव, हो माहिती आहे.
डॉक्टर डी एन संदाशिव माहिती असते तुम्हाला. हा, तर ते त्यावेळेला प्राचार्य होते.
म्हणजे आंबेडकरी चळवळीतला जो बाबासाहेबांनी आपल्या वडिलांवर विश्वास टाकला, रमाईच्या संस्कारातून आपली आई घडली, हे सगळे संस्कार ज्या वेळेला आपण बघतो आणि आत्ताची आंबेडकरी चळवळ बघतो, आत्ताची एकविसाव्या शतकातली आंबेडकरी चळवळ पाहतो, त्यावेळेला तुम्हाला असं काय फरक वाटतो त्याच्यामध्ये?
हो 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 नाही, असं वाटतं की सर, बाबासाहेबांच्या नंतर जी दुर्गती आपल्या समाजाची झाली, वेगवेगळे गट तट निर्माण झाले, त्यामुळे समाजाचं अतोनात नुकसान नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या समाजाला आर्थिक प्रलोभनं दा प्रलोभनं वगैरे दाखवून हे करून त्यांना फुटीच्या मार्गदर्शनाला प्रवृत्त लोकांनी केलं काही जणांनी, आणि आपले लोक त्यासाठी बोलले सुद्धा, आणि त्यामुळे काय झालं, समाजाची खूप मोठी हानी झालेली आहे.
करते काम आणि आजची सर्वसामान्य कुटुंबातली आंबेडकरी चळवळीत काम करते पिढी, या विषयातलं तुम्हाला काय वाटतं?
आता कसं झालंय सर, कॉम्प्युटर युग असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आता वाचनाचं हे प्रमाण फार कमी आलेलं आहे.
फार कमी झालंय.
मुलं वाचत नाहीत.
येस.
आणि कॉम्प्युटरच्या आहारी गेल्यामुळं किंवा मोबाईल वगैरेच्या आहारी गेल्यामुळं मुलांचं वाचन फार कमी झालेलं आहे. त्यामुळं त्यांना जे ज्ञान अक्षरशः हवं आहे ते मिळत नाही. अशी परिस्थिती झालेली आहे. आता आमच्या काळात कसं आम्ही वाचत होतो, त्यामुळं आम्हाला बऱ्याचशा पुस्तकं आम्ही वाचली, हे केली.
हं. हो.
आपणही वाचली, आपणही जे हे केलं.
हो.
तसं त्या त्या पिढीतून आणि आजच्या पिढीमध्ये बराचसा अंतर आहे. आता डिजिटलायझेशन झालेलं आहे.
डिजिटलायझेशन, डिजि डिजिटलायझेशन म्हणूनच आपला हा प्रयत्न चाललाय सगळा.
त्यामुळं <chuckles> आपला आता डिजिटायझेशनकडे आपण चाललोय आणि काळाप्रमाणे आपण बदलली पाहिजे.
हां, बरोबर. येस.
काय
रमाईंनी अ, इकडे आल्यानंतर, धारवाडला आल्यानंतर आपल्या आईसोबत एक कार्यक्रम केलेला होता.
हं. हं.
त्या ठिकाणी रमाईने इथेच कुठेतरी भाषण केलेलं होतं एक छोटेखानी. त्याविषयी काय माहिती आहे?
नाही.
हळदी कुंकवाचा एक मी हां, एक कार्यक्रमात महिलांचाच कार्यक्रम होता तो.
हां, हळदी-कुंकाचा कार्यक्रम झाला होता. हां, हां. महिलांचा हळदी-कुंकाचा कार्यक्रम झाला होता.
हां, हां.
आईसाहेब त्यावेळेला होते.
हां.
बायकांच्या बायकांचे बोलणे झाले त्यावेळेला चर्चा वगैरे.
हां. आणि जेव्हा कळलं की वराळे कुटुंबियांच्या घरी रमाई आलेले आहेत, त्यावेळेला अख्खी पंचक्रोशीतली लोकं रमाईच्या दर्शनासाठी आलेली.
हं. हां, हां. हो, लोक लोक जमा झाली होती. बरोबर आहे.
काय वातावरण असेल त्यावेळेला?
हां, त्यावेळेला कसं त्यावेळेला अ, म्हणजे असं काही जास्त शिक्षणाचं वगैरे हे नव्हतं आणि लोकांच्यात साधनं पण नव्हती येण्यासाठी हे करत होती.
हां. हो, बरोबर, बरोबर. हो, हो.
तरीसुद्धा लोक पायी-पायी आईसाहेब आलेत.
ती श्रद्धा होती लोकांची.
आई आईसाहेब आलेत, बाबासाहेबांच्या पत्नी आलेत म्हणून अक्षरशः ओघ लागला होता लोकांचा.
हां, आई साहेबांना. बरोबर आहे. ओघ लागलेला. हो.
जसं की यात्रेचं स्वरूप निर्माण झालं होतं आणि आईसाहेबांचं एवढं सात्विक आणि साधा स्वभाव, प्रेमळ स्वभाव की आईसाहेबांनी अ, रेस्ट हाऊसमध्ये न राहता मला म्हणाले, "सिमेंटच्या घरात मला राहायचं आहे.
साधा. नाही राहायचं. हो.
तुमची झोपडी असली तरी ते आपलं स्वतःचं घर आहे आणि मला तिथंच राहायचं आहे."
स्वतःच आहे. बरोबर.
अशा एवढ्या साध्या स्वभावाच्या, साध्या भोळ्या आईसाहेब होत्या आणि त्यांचा आमच्या कुटुंबियाला एवढा सहवास लाभला. आम्ही परमभाग्यवान आहोत आणि ही कृपा सगळी बाबासाहेबांच्या आईसाहेबांची आहे आणि आज आम्ही सगळे आहोत ते बाबासाहेबांच्या आईसाहेबांचे.
प्रश्न अख्खा समाज म्हणजे आज जे आपण सगळे, सगळ्यांचं जे आज जीवनमान उंचावलंय ते रमाई आणि बाबासाहेबांच्या त्यागातूनच उंचावले, हे कुणीच नाकारू शकत नाही.
हं. हां, स हां. सगळे, सगळे, सगळा समाज. हो, हो, हो. बाबासाहेबांच्यामुळं. त्यागातून हां आणि
अगदी चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत हे कोणीच नाक- केवळ
हं. आणि बाबासाहेबांची
निर्वि निर्विवाद
आंबेडकरी समाजच नव्हे, केवळ आंबेडकरी समाज नव्हे तर भारतातला प्रत्येक नागरिकावर
जागा कोणीही घेऊ शकणार नाही सर. न भूतो न भविष्यती.
नागरिक उपकार केले.
बाबासाहेबांनी रमाईचे उपकार आहेत.
रमाई हो, हो.
येस.
अं, मी पुढे येतो की रमाई बाबासाहेब हे तुमचे आई वडील असतानाचे संबंध होते.
हं.
आज तुमची दुसरी आणि तिसरी पिढी आहे, बाबासाहेबांची दुसरी आणि तिसरी पिढी आहे.
हं. हं.
एकंदरीत ह्या पिढीचे संबंध कसे आहेत?
आत्ताच्या पिढीचे सुद्धा चांगले संबंध आहेत सर. आई म्हणजे अ, मीराताई असल्यापासून आता मीरा त्यांच्याकडे जाणं येणं, आता मीराताईचं वय झालेलं आहे, तुम्हाला कल्पनाच आहे, बेडरिडन आहेत, तरीसुद्धा आम्ही जातो.
वय झालंय. हो, खूप वय झालं. ओके.
अगदी आत्मीयतेनं मीराताईंच्या दर्शन घेतो. मीराताईसुद्धा आम्हाला प्रेमळपणाने हे करतात. त्यांच्या सुनासुद्धा अं, मनीषा म्हणा, अ, दर्शना म्हणा, आनंदराज म्हणा किंवा भीमराव म्हणा, ही सगळी इव्हन प्रकाश आंबेडकर, अंजलीताई, या सगळ्यांचं हे आहे.
बाळासाहेब.
आणि नातवांची त्यांच्या मुलांची सुद्धा चांगले रमाताईची,
रमाते रमाते
अच्छा.
त्यांची अ, प्रकाशची बहीण रमाताई, आनंद तेलतुंबडे त्यांचे मिस्टर, हां,
हो, हो. तेलतुंबडे, बरोबर.
सगळ्यांचे
आणि त्यांच्या मुली प्राची हे ते, आणि परत हे म- प्रकाशचा मुलगा सुजात आणि आनंदचा मुलगा
सुजय.
अमन साहिल.
अमन, साहिल आणि मुलगी ह्याची, सगळ्यांची नव्या पिढीशी सुद्धा ओळख आता.
अमन साहिल, बरोबर.
आणि आम- आपला अनुपम, अनुराग, यशोधराची मुलं, तीच प- पिढी सुद्धा जोडली गेलेली.
म्हणजे एको जवळपास शंभर सव्वाशे वर्षापासूनचा हा संबंध.
म्हणजे ही चौथी पिढी सर. हा, ही चौथी पिढी, यशोधराची दोन्ही मुलं आणि ही यांची म्हणजे आनंदराज वगैरे यांची मुलं, ही सुद्धा जोडली गेलेली आहे.
हा, चौथी पिढी. ओके. हा हा हा.
चौथी पिढी.
म्हणजे चौथी पिढी.
चौथी पिढी म्हणजे शंभर सव्वाशे वर्षांचा हा संस्कार, हा पिढीजात जो काही ऋणानुबंध आहे तो
हा, ऋणानुबंध आहे.
आधी आजही तसंच
आजही तसाच चालू आहे.
आजही चालू आहे सर, आजही चालू
आजही
तो पाया रमाईनं रचला, म्हणजे किती मायेचा ओलावा त्या रमाईच्या हृदयात होता, तो शंभर सव्वाशे वर्ष आजही तो ओलावा झिरपतोय आणि तो पुढे झिरपत राहणार आहे.
आहे. रमाईनं रचलेलं आहे. हां. हां, होता. अजून टिकलेला आहे, टिकलेला आहे.
राहणार निश्चित.
हो हो हो.
धन्यवाद. आपण दुसरीकडे जातो, परत मी तुमच्याकडे येतो.
हां, हां. हां.
एकंदरीत ही जी आंबेडकरी चळवळ आहे, तुम्ही आंबेडकरी चळवळीत काम केलं, बाबासाहेबांच्या पाठी रमाई उभी होती, रमाई प्रेरणा स्रोत होती, तुमच्या पाठीमागे आई उभे आहेत, आता साहेबांच्या पाठीमागचं मला नाही माहिती, पण हे सगळं पाहिल्यानंतर आज जो तरुण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतोय, म्हणजे काही तरुण स्वतःच्या खिशाला पदरमोड करून काम करतात, आमच्यासारखे लोक आहेत.
हां. हो. प्रेरणा, हां. हां, हां. हां, हां. हां. पदरमोड करणं. हो, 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 बरोबर.
या तरुण या सगळ्या तरुणाईला एक रमाईच्या संस्कारात घडलेलं तुमचं कुटुंब, रमाईच्या संस्काराचा ओलावा असलेलं तुमचं कुटुंब, हे कुटुंब आजच्या आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या तरुणाईला काय संदेश देऊ इच्छित, काय संदेश द्याल?
हं, हं. हं. नाही, जसं आपला स्वतःचा उत्कर्ष, स्वतःच्या कुटुंबाचा उत्कर्ष हे आपल्यासमोर जे जसं अ, ध्येय असतो, तसंच आपल्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आपलं आपण ऋणी ऋण ऋण आपल्यावरती आहे आणि ते आपण फेडलं पाहिजे, ही जाणीव ही प्रत्येकाला असली पाहिजे आणि या नवीन पिढीला सुद्धा असावी अशी माझी अपेक्षा आहे.
आणि समाजासाठी आपलं वैयक्तिक तुम्ही काय कुठलं शिखर किंवा कुठली तुमची तुमचं ॲम्बिशन असेल, काय असेल ते तुम्ही तुमचं साध्य करा इप्सित, परंतु समाजाकडं सुद्धा तुम्ही लक्ष द्या. समाजाच्या खारीचा वाटा का असेना तुमचा समाजासाठी उपयोगी पडला पाहिजे.
धन्यवाद. जय भीम. आपण जो आम्हाला डब्ल्यू डब्ल्यू डॉट माता रमाई डॉट कॉम टीमला
जय भीम सर. मला सुद्धा डब्ल्यू डब्ल्यू रमाबाई माता रमाबाई चॅनलचं कडून जे आपण मला जेवढा मान दिला, सन्मान दिला, बाबासाहेबांच्या आईसाहेबांच्या कार्यामध्ये आम्ही अगदी छोट्यासा जरी वाटा आम आम्ही जरी करत असलो तरी आपल्यासारख्यांचा प्रोत्साहन, आपल्यासारख्यांची कृपादृष्टी आमच्यावरती आहे म्हणून सगळं आपलं चाललेलं आहे. आपण एकमेकाशी जोडलेलं राहू आणि हेच प्रार्थना.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम. हे होते आपल्यासोबत बाबासाहेबांसोबत ज्यांनी खंदे समर्थक म्हणून बाबासाहेबांची चळवळ ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतली या प्रांतामध्ये आणि या चळवळीला मोठं केलं, त्या चळवळीचे बाबासाहेबांचे विश्वासू सहकारी आदरणीय बळवंतराव वराळे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत वराळे सर आणि त्यांचे कुटुंबीय यांनी जी बाबासाहेब आणि रमाई यांच्याविषयी जी माहिती दिली त्या माहितीबद्दल धन्यवाद.
आणि वारस वारसदार हां
आणि जाता जाता त्यांनी जो तरुणाईला संदेश दिलेला आहे, आपला उत्कर्ष साधायचा आहे. तथागत बुद्ध म्हणतात अत्तदीप भव, स्वयंप्रकाशित व्हा, यही पस्सिको ओपनायको पंचतंग वेदितव्य वियुहिती, पटलं तर स्वीकारा अन्यथा सोडून द्या, पण आपल्या बुद्धिपटलावर घासून बघा.
स्वयंप्रकाशित. सोडून द्या. हां
आपला स्वतःचा विकास आपल्यालाच करायचा आहे आणि तोही आंबेडकरी संस्कारातून आपल्याला करायचा आहे.
करायचं आहे. हां
आणि त्या विकासानंतर केवळ आपला विकास नाही, केवळ आपल्या परिवाराचा विकास नाही, तर आपल्याला आपल्या परिवारासोबत आपल्या समाजाचा विकास, आपल्या सोसायटीचा विकास आणि पर्यायानं आपल्या देशाचा विकास. कारण बाबासाहेबांनी केवळ परिवाराचा विकास नव्हे, केवळ समाजाचा विकास नव्हे,
नाही, समाज देशाचा.
अखंड मानव
तर बाबासाहेबांनी देशाचा विकास केलाय.
हो, घटना दिली.
बाबासाहेबांचं स्वप्न होतं राष्ट्र निर्मितीचं,
अखंड
हां
प्रबुद्ध
मानवजाती
हां
भारतेचं आणि अखंड मानवी
मानवजाती.
मान कल्याणाचं.
कल्याणाचं स्वप्न होतं. आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी जसं वराळे कुटुंबियांनी त्या संस्कारातून त्या समाजाच्या संस्कारासाठी वराळे कुटुंबीय आज उभा आहे, ते संस्कार घेऊन तेच संस्कार आपण दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित करून त्या पिढीनं त्या संस्कारातून आपलं जीवनमान घडवावं आणि समाजाचा, देशाचा, राष्ट्र निर्माणासाठी त्या संस्काराचा उपयोग करावा, असा त्यांचा संदेश आहे. धन्यवाद. इथेच थांबतो.